जगात गाजलेली कंपनी समजल्या जाणाऱ्या पीटर_इंगलँड या कंपनीला 130 वर्ष पूर्ण झाल्याने गांधी चौकातील शोरूममध्ये सामाजिक उपक्रम साजरा करून एक आगळा वेगळा संदेश देण्यात आला. कंपनीसह सिटी न्यूज चॅनलच्या संयुक्त विद्यमाने दुचाकी चालकांना मोफत हेल्मेटचे वितरण करून कंपनी वतीने वाहतूक नियमांचा सुद्धा संदेश देण्यात आला. यावेळी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या हस्ते केकसह फीत कापून जल्लोष करण्यात आला.
जगात सर्वत्र पीटर_इंगलँड कंपनी ही नावाजलेली आहे. कंपनी संपूर्ण देशात उत्तम कार्यरत असून आता याच कंपनीला 130 वर्ष पूर्ण झाल्याने सर्वत्र कंपनी विविध कार्यक्रमाने जल्लोष व्यक्त करीत आहेत. अमरावती शहरातील गांधी चौकात असलेल्या याच कंपनीच्या शोरूमला सजावट करण्यात आली. 130 वर्ष पूर्ण झाल्याने शोरूमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी मात्र एक आगळा वेगळ्या उपक्रमाने कंपनीचा वाढदिवस साजरा करून सुंदर संदेश देण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात केक कापून कंपनीच्या 130 वर्षाचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. या दरम्यान प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी पीटर_इंगलँड कंपनी आणि सिटी न्यूज चॅनल यांच्या हस्ते दुचाकी चालकांना मोफत हेल्मेट वितरण करून वाहतूक नियमांचा सुंदर संदेश देण्यात आला. डॉक्टर रस्त्यावरून जाणाऱ्या अनेक दुचाकी चालकांना सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके, सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया आणि कंपनीच्या मुख्य व्यवस्थापकांच्या हस्ते मोफत हेल्मेट वितरण करण्यात आले. कंपनीच्या व्यवस्थापकांच्या हस्ते डॉक्टर चंदू सोजतिया, पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. तर डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या हस्ते केक कापून सर्व कर्मचाऱ्यांनी कंपनीचा 130वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय.
एक सेकंड. Yes, done.
यावेळी व्यावसायिक गौरीशंकर हेडा यांच्यासह पीटर_इंगलँड कंपनीचे अनेक कर्मचारीसह अनेक ग्राहक या उत्सवात उपस्थित होते.
नमस्कार दर्शकांनो, पीटर इंगलंड जे देशामध्ये संपूर्ण जगतात नावाजलेली कंपनी आहे, याच कंपनीला 135 वर्ष पूर्ण झालं आहे आणि याच दरम्यान अमरावती शहरातील गांधी चौकात याच पीटर इंग्लंडच्या शोरूममध्ये अतिशय सामाजिक उपक्रम आणि सुंदर असा संदेश देण्यात आलेला आहे. या शोरूमच्या वतीने अनेक या व्यवस्थापकसह अनेक कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर जाणाऱ्या दुचाकी चालकांना त्यांच्या डोक्यावर हेल्मेट नसताना वाहन चालकांना नियमाचं पालन व्हावं याकरिता याच पीटर इंग्लंड शोरूमच्या वतीने, कंपनीच्या वतीने प्रत्येकांना हेल्मेट मोफत वाटप केलेलं आहे आणि सुंदर संदेश दिलेला आहे. यासोबत आपल्यासोबत सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाकेसोबत जोडलेले आहेत. त्यांच्या वतीने डॉक्टर चंदू सोजतिया, सिटी न्यूज चॅनलचे संचालक, प्रबंध संपादक यांच्या संयुक्त विद्यमाने हा संपूर्ण उपक्रम साजरा केलेला आहे. एकीकडे अमरावती शहरसह जिल्ह्यासह विदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये नावाजलेलं चॅनल सिटी न्यूज चॅनलच्या संयुक्त विद्यमाने आणि पीटर इंग्लंडच्या कंपनीच्या संयुक्त विद्यमाने हा अतिशय सुंदर सामाजिक उपक्रम साजरा केला आहे. सर, काय शुभेच्छा आणि काय या ठिकाणी उपक्रम साजरा करण्यात आला?
पीटर इंग्लंड ही जी फेमस कंपनी आहे, त्या कंपनीकडून आज गांधी चौकात हे शोरूम आज उद्घाटन करण्यात आले. 135व्या वर्षानिमित्त जे 135 वर्षे या कंपनीला झालेले आहेत आणि हे संपूर्ण भारतात नाही तर जगात नावाजलेली कंपनी आहे. आणि या प्रसंगी ह्या कंपनीकडून जे काही नागरिक आहेत अमरावतीचे, त्यांना त्यांच्या जीविताचे रक्षण व्हावे, अपघात अचानक कधी झाल्यास जीवितहानी होऊ नये ह्या निमित्त त्यांनी जे हेल्मेटचे वाटप केलेले आहे, हा अत्यंत कंपनीतर्फे एक नागरिकांसाठी उपक्रम आहे आणि यानिमित्त या कंपनीचे आणि या कंपनीच्या पदाधिकाऱ्यांचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
गांधी चौकामध्ये पीटर इंग्लंडचं जे जगतामध्ये अतिशय नावाजलेली कंपनी आहे, याच कंपनीचं मेन्स ऑप्शन्स नावाचं हे अनेक म्हणजे कपड्यांचं साहित्यांचं दालन ज्याला म्हणतोय ते शोरूम थाटण्यात आलेलं आहे. सुंदर सजावट आणि 135 वर्ष याच कंपनीने पूर्ण केल्याने सेलिब्रेशन आनंदाचं वर्ष म्हणून या ठिकाणी साजरा केलं जात आहे आणि बँड ताशांच्या गजरामध्ये कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. सिटी न्यूज चॅनलचा संयुक्त विद्यमाने एकीकडे सिटी न्यूज चॅनल आणि यासोबतच पीटर इंग्लंडच्या कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील ये जा करणाऱ्या याच गांधी चौकाच्या मार्गावरून दुचाकी चालकांना अतिशय सुंदर संदेश देण्यात आलेला आहे. अपघात होऊ नये याकरिता कंपनी आणि सिटी न्यूज चॅनलच्या वतीने हेल्मेटचे वितरण करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत जुळलेलं आहे सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया. सर, काय सांगाल या ठिकाणी आपण उपक्रम साजरा केलेला आहे?
नहीं है, आज का ये पीटर इंग्लैंड का है, 135 साल इनको पूरे हो रहे हैं और ये पूरा महीना भर ये लोग एक उपक्रम मनाते हैं। तो जब इनसे चर्चा हुई तो एक नया कॉन्सेप्ट हमने और इन्होंने डिस्कस किया कि अमरावती में हालांकि सभी जगह ज़रूरत है इसकी, लेकिन एक हम यदि छोटा सा भी प्रयास कर सके लोगों की सुरक्षा के लिए तो हेलमेट और इन्होंने पीटर इंग्लैंड ने यहाँ पर कंपनी ने लोगों को बांटने के लिए हमारे साथ में सिटी न्यूज़ के माध्यम से और सिटी न्यूज़ के साथ में मिलकर जो यहाँ से शोरूम के सामने से जितने लोग गए, हम थे अभी PI city कोतवाली से, इन्होंने मिलकर जितने लोग यहाँ से जा रहे हैं उनको एक हेलमेट देकर उनकी सुरक्षा की एक जिम्मेदारी जो सभी की है वो उसमें एक सहयोग करके पीटर इंग्लैंड ने यहाँ पे दिया है। उनको इस काम के लिए बहुत बहुत इनके भी शुभकामनाएं और आगे ही ऐसे उपक्रम जो भी सामाजिक कार्य ऐसे रहेंगे उनके लिए हम लोग सदा इनके साथ में हैं और ऐसे उपक्रम होते हैं तो हमारा भी फर्ज बनता है कि इनको इस ऐसे उपक्रम को लोग भी इनसे प्रेरित हो और भले चाहे 200-300 ही हेलमेट क्यों ना बांटे आज इन्होंने, लेकिन एक संदेश समाज को कि हेलमेट बहुत ज़रूरी है, जो खरीद के पहन सकते खरीद के पहने। और कई सामाजिक कार्यकर्ता, कई सामाजिक लोग, सामाजिक संस्थाएं इस काम में ऐसे आगे आना चाहिए। और बहुत बहुत धन्यवाद पीटर इंग्लैंड का, जिन्होंने एक सामाजिक उपक्रम की शुरुआत की। धन्यवाद।